झाडे, फुले, फळे आणि रोपे यांचं वृक्षवल्ली-२०२५ हे भव्य प्रदर्शन ठाणे महानगरपालिकेचे उद्यान विभाग आणि वृक्ष प्राधिकरण यांच्यातर्फे आयोजित करण्यात आलं आहे. शुक्रवारी १४ फेब्रुवारी ते रविवारी १६ फेब्रुवारी या कालखंडामध्ये रेमंड मैदान, पोखरण रोड येथे हे प्रदर्शन होणार आहे. तर शुक्रवारी १४ फेब्रुवारी रोजी दुपारी ३ वाजता या प्रदर्शनाचं उद्घाटन होणार आहे. वृक्षवल्ली प्रदर्शनाचं यंदाचं हे 14वं वर्ष आहे. यंदाचं प्रदर्शन हे जैवविविधतेचे सप्तरंग या संकल्पनेवरती आधारित असून या प्रदर्शनात सुमारे 200 प्रजातींची फुलझाडे, फळांची रोपटी, रंगबिरंगी फुलं आणि पानं असलेली झाडे तसंच औषधी वनस्पती असं सगळे मिळून सुमारे 5000 रोपांचा या ठिकाणी समावेश असणार आहे. तर प्रदर्शनामध्ये कुंड्यांमधील शोभिवंत पानांची झुडपे, फुलझाडे, वामन वृक्ष, आमरी म्हणजेच ऑर्किड्स, कुंडीतील वृक्ष, हंगामी फुले, कट फ्लॉवर आणि इतर असे एकूण 30 विभाग व पोटविभाग आहेत. तसेच यावर्षी लाईव्ह नेचर पेंटिंग, तज्ज्ञांच्या साहाय्याने वृक्षांवर यंत्राच्या मदतीने रोहण करण्याचे प्रात्यक्षिक, हेरिटेज ट्री ट्रेल ही प्रमुख आकर्षणे नागरिकांना अनुभवता येणार आहे. या प्रदर्शनामध्ये उद्यानविषयक वस्तूंचा विक्रीसह बांबूपासून बनवलेल्या वस्तू, नैसर्गिक खतांचा वापर करून उत्पादित भाज्या, हायड्रोपोनिक्स तंत्रज्ञान आदी 40 दालनांचा समावेश आहे. वृक्षवल्ली-२०२५ प्रदर्शनाच्या निमित्ताने आयोजित करण्यात आलेल्या विविध स्पर्धांचा पारितोषिक वितरण समारंभ रविवारी १६ फेब्रुवारी रोजी सायंकाळी ६ वाजता होणार असल्याने वरिष्ठ उद्यान अधीक्षक केदार पाटील यांनी सांगितलंय. नागरिकांनी या प्रदर्शनास भेट देताना प्लास्टिक बाटल्या, पिशव्या यांचा वापर टाळावा, तसंच सोबत पाण्याच्या स्टील किंवा काचेच्या बाटल्या आणाव्यात आणि खरेदीकरिता कागदी किंवा कापडी पिशव्या वापराव्यात, असं आवाहन ठाणे महानगरपालिकेतर्फे करण्यात आलं आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.